शहरात आता सातव्या दिवशी होणार पाणीपुरवठा. धरणात केवळ अकरा पॉईंट एक्क्याण्णव दलघमी पाणीसाठा, मनपा पाणीपुरवठा विभागाची माहिती. काटेपूर्णा प्रकल्पातील जलसाठा झपाट्याने कमी होत असल्यामुळे अकोला शहरात आता सातव्या दिवशी पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. यापूर्वी चार दिवस आड पाणी देण्यात येत होते. मात्र सध्या प्रकल्पात केवळ अकरा पॉईंट एक्क्याण्णव दलघमी पाणी उरले असून सतरा जूनपासून नव्या वेळापत्रकानुसार सहा दिवस आड म्हणजे सातव्या दिवशी पाणी दिले जाणार आहे. यामध्ये महाजनी जलकुंभ, मोठी उमरी, गुडधी, नेहरू पार्क, आदर्श कॉलनी, शिवनगर, शिवणी, शिवापूर आदी भागांमध्ये नव्या नियमानुसार पाणीपुरवठा केला जाईल. मनपा पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल डोईफोडे यांनी नागरिकांना पुरेसे पाणी साठवून ठेवण्याचे आणि पाण्याचा अपव्यय टाळण्याचे आवाहन केले आहे. अकोलावासियांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून मनपाला सहकार्य करावे, असे आवाहन मनपा पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल डोईफोडे यांनी दिनांक सोळा जून रोजी सायंकाळी सात वाजता केले आहे.